नमस्कार मित्रांनो, SPARDHAPUNCH या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या भरती आहेत मित्रांनो, एकूण 15 जागेसाठी भरती आहे. पदाचे नाव आपलं कनिष्ठ लिपिक ग्रेड 2 राहणार आहे. इन डिटेल आपण त्याची जी अधिकृत वेबसाईटवरती जी सविस्तर जाहिरात आहे ती मित्रांनो पाहणारच आहोत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, या दोन्ही लिंक तुम्ही तेथून ते पाहू शकताय. तसेच मित्रांनो, यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि MS-CIT समतुल्य असणं गरजेचं आहे. कोणतीही पदवी असेल तरी तुम्ही पात्र आहात. वयोमर्यादा पाहू शकता, 31 डिसेंबर 2023 रोजी तुम्ही 22 ते 35 या वयोमर्यादेत असावे. नोकरीचे ठिकाण पाहू शकता, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, पुणे आणि औरंगाबाद अशा टोटल 9 जिल्ह्यासाठी ही वॅकन्सी आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 22 जानेवारी 2024 राहणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. त्याच पद्धतीने आपण कशा पद्धतीने एक्झाम आहे, तसेच सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे ते टोटल आपण इन डिटेल आपण या ॲडव्हर्टाईजमध्ये पाहणार आहोत. तर या ॲडव्हर्टाईजची जी लिंक आहे ती मित्रांनो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला फक्त लाईक करत चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा कालावधी तुम्ही पाहू शकता, 22 जानेवारी ही लास्ट डेट आहे मित्रांनो. परीक्षा शुल्क पण तुम्हाला त्याच डेटपर्यंत भरायचं आहे. तर रजिस्ट्रेशन तुमचं व्हॅलिड ठरवलं जाईल तुमच्या परीक्षा शुल्कवरून. जर ते सक्सेस झालं तरच तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेस आहे असं आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशनची फी आहे ती मित्रांनो भरपूर जास्त आहे, 1190 इतकी फी आहे. परीक्षा दिनांक, परीक्षा प्रवेशपत्र आणि मुलाखत हे तीन म्हणजे लेखी परीक्षा आणि मुलाखत असे 2 टप्पे आहेत. त्याचे डेट मित्रांनो या आपल्याला या अधिकृत वेबसाईटवरती दिले जातील, तुम्ही तिथून पाहू शकताय. तर मित्रांनो, संपूर्ण डिटेल दिलेले आहेत. तुम्ही वेळ अर्ज करणार असेल तर वेळ काढून वाचून घ्यायचे आहेत. व्हिडिओ लेंथी करत नाही. कनिष्ठ पदाचे नाव मित्रांनो कनिष्ठ लिपिक ग्रेड 2चं हे पद आहे मित्रांनो. एकूण पदे 15 राहणार आहेत. नोकरीचे ठिकाण आपण पाहिले. शैक्षणिक अर्हता मित्रांनो, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणतीही पदवी असणं गरजेचं आहे. MS-CIT किंवा समतुल्य कोर्स संगणक प्रमाणपत्र आवश्यक, म्हणजे तुमची CCC असेल तरीही इथे मित्रांनो चालणार आहे. तर शैक्षणिक अर्हता 31/12/2023 या रोजी तुम्ही प्राप्त असणारी तुम्ही पात्र आहात. वयोमर्यादाही आपण पाहिली 22 ते 35 वर्ष. प्राधान्य कोणाला दिलं जाईल तर मित्रांनो, जर तुमच्याकडे बँकिंग, सहकार, कायदेविषयक जर यापैकी कोणतीही पदवी असेल तर मित्रांनो त्यात तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. तर मित्रांनो, यामधील जी पदवी असेल ते विद्यार्थी खरंच यासाठी अप्लायच करत नाहीत. त्याचप्रमाणे बँका किंवा पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा जर तुम्हाला अनुभव असेल तर यासाठी प्राधान्य दिले जाईल. तुम्हाला या भाषेचं ज्ञान असणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, वेतन तुम्ही पाहिलं तर परीक्षेचं जे 1 वर्ष आहे पहिलं प्रशिक्षण कालावधीमध्ये तुम्हाला 15,000 वेतन असेल. त्यानंतर मित्रांनो तुमचं 40,000 पर मंथ इतकं पेमेंट जाणार आहे. या ग्रेड पेनुसार तुम्हाला वेतन मिळणार आहे. निवड पद्धती पहा, ऑफलाईन परीक्षा राहणार आहे मित्रांनो, 100 गुणाची बहुपर्यायी प्रश्नांची ही राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या 100 गुणांचं मित्रांनो 90 गुणामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे.
त्यानंतर पहा, कागदपत्रे पडताळणी राहील. कागदपत्रे जर तुमचे ओके असतील तर मित्रांनो मुलाखतीसाठी तुम्ही पात्र असाल. तर मित्रांनो यामध्ये जे 90 गुणामध्ये कन्व्हर्जन केलं ते 10 गुण जे आहेत मित्रांनो तुमचे खाली शैक्षणिक पात्रतेनुसार 5 गुण आणि मौखिक मुलाखती करता 5 गुण राहतील मित्रांनो. तर मुलाखती मित्रांनो 5 पैकी 2 गुण, कितीही वाईट विद्यार्थी असेल तर 2 गुण भेटणारच आहेत. शैक्षणिक पात्रतेमध्ये जर तुम्ही आपण ज्या वरती पदवी पाहिला त्यामध्ये असतील तर 5 पैकी 5 गुण भेटण्याची शक्यता आहे, म्हणजे जास्त काही फरक पडणार नाही मित्रांनो. उमेदवारांची अंतिम निवड सूची मित्रांनो 100 गुणापैकी लावण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क पाहिलं आपण GST पकडून 1180 इतकं परीक्षा शुल्क आहे. तर मित्रांनो काही तुम्हाला शंका वगैरे असल्यास हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हे करू शकता. तसेच मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम भरती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतोय. तसेच एक्झाम रिलेटेड भरपूर खूप साऱ्या इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या सिरीज तसेच प्रश्नपत्रिका तसेच सराव प्रश्नपत्रिकाही आपण टाकत असतोय. तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.